सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील. आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारमार्फत पोस्ट ऑफिसमध्ये जी डी एस आणि पोस्टमॅन अशा प्रकारची जी मेगा भरती निघालेली आहे त्याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. त्या भरतीमध्ये पदांची संख्या खूप मोठी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पद दहावी पासवर आहेत. त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी बघू शकतो आपण, भारतीय डाक विभागामध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी ही मेगा भरती असणार आहे. पदांचे नाव आणि तपशील या संबंधित पद क्रमांक एक G D S branch postmaster, त्यानंतर G D S assistant branch postmaster अशा प्रकारच्या मिळून चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांची टोटल ही मेगा भरती असणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे ती दहावी उत्तीर्ण आणि संगणकाचे ज्ञान तसेच सायकलिंगचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अशा प्रकारची ही शैक्षणिक पात्रता आहे. म्हणजेच दहावी पासवर ह्या पदांची भरती आहे. तसेच वयाची अट पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष वयोवर्ष असणं आवश्यक आहे. तसेच एस सी आणि एस टी यांना पाच वर्ष सूट राहणार आहे. तसेच ओ बी सी यांना तीन वर्षे सूट असणार आहे आणि नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत अशा प्रकारचं असणार आहे. यामध्ये फीस जी आहे फॉर्मची, जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस यांना शंभर रुपये चलन असणार आहे. तसेच S C, S T, P W D महिला यांना फीमध्ये सूट देण्यात आलेली आहे, त्यांना फीस नाही. अशा प्रकारची ही मेगा भरतीची शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि फीसबाबत माहिती आहे. या ठिकाणी जे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस अशा प्रकारची आहे. आणि जर अर्जामध्ये काही बदल करायचा असेल, एडिट करायचा असेल किंवा संपादित करायचा असेल तर याची तारीख जी आहे यामध्ये दुरुस्त आपण करू शकतो. सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेच्या मध्ये आपण आपला फॉर्म एडिट करू शकतो आणि शेवटची तारीख जी आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस अशा प्रकारची ही मेगा भरती आहे. त्यामुळे दहावी पास उत्तीर्ण दहावी उत्तीर्ण असणाऱ्यांनी या मेगा भरतीमध्ये ऑनलाईन अर्ज भरायचा आहे.